सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. महाबोधी महाविहार बुद्धगया जे शेकडो वर्षापासून ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात आहे, या महाविहाराला मुक्त करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून मागच्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाची आंदोलनं केली जात आहेत. याच आंदोलनाचा पुढचा अतिशय महत्त्वाचा टप्पा म्हणजे महाराष्ट्रामध्ये 3 एप्रिलपासून 14 एप्रिल 2025 पर्यंत लाखो लोकांच्या स्वाक्षरी मोहिमेची सुरुवात झालेली आहे. या स्वाक्षरी मोहिमेच्या माध्यमातून बिहारमधलं नितीश कुमार यांचं RSS Bhajap प्रणित सरकार व केंद्रातलं मोदी आणि RSS भाजपाचं सरकार या दोघांनाही महाराष्ट्रातल्या लाखो लोकांच्या स्वाक्षरीच्या माध्यमातून इशारा देण्यासाठी हे कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जागतिक बौद्ध धम्माची जी विरासत आहे, जो इतिहास आहे तो आपल्या भारताचा आहे. महाबोधी महाविहार हे जागतिक प्रेरणा आणि विश्वासाचं केंद्र आहे. याला मुक्त करण्यासाठी एक नवीन पद्धतीचं अतिशय महत्त्वाचं आंदोलन वंचित बहुजन आघाडी, श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर असतील, भीमरावसाहेब आंबेडकर असतील यांच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. या अभियानामध्ये दोन प्रमुख भूमिका घेऊन आपण उतरलेलो आहोत. त्यातली एक आहे बुद्धगया टेम्पल ॲक्ट 1949 हा तात्काळ रद्द करण्यात यावा, कारण हा कायदा भारताच्या संविधानाचा आर्टिकल 13, आर्टिकल 25, 26 या सर्वांचं उल्लंघन करणारा हा कायदा आहे. हा पूर्णपणे जाचक आहे आणि हा पूर्णपणे बौद्ध धम्माला या भारतातून नष्ट करण्याच्या षडयंत्राचा भाग आहे. यासोबत जी दुसरी अतिशय महत्त्वाची मागणी आहे, जे आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभेने या आंदोलनामध्ये आपल्या सर्वांच्या समोर ही मागणी लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ती म्हणजे आंतरराष्ट्रीय बौद्ध समुदायाला सोबत घेऊन बौद्ध धम्माचं प्रमुख केंद्र असणाऱ्या महाबोधी महाविहार या बुद्ध विहाराचं संचलन, याचे अधिकार हे आंतरराष्ट्रीय बौद्ध समुदायाकडे हस्तांतरित करण्यात यावे. बांधवांनो, मी या संदर्भात आपल्याला स्पष्टपणे सांगणं गरजेचं आहे, ही राष्ट्रनिर्माते बाबासाहेब आंबेडकरांची भारतातल्या बौद्ध धम्माच्या बाबतीतली अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी Buddha and Future of His Religious नावाचा एक अतिशय महत्त्वाचा ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांनी महाबोधी सोसायटी कलकत्ता 1950च्या कालखंडामध्ये बाबासाहेबांनी लिहिलं. एक आर्टिकल बाबासाहेबांनी लिहिलं. त्या आर्टिकलमध्ये त्यांनी तीन महत्त्वाच्या भूमिका मांडल्या होत्या. त्यामध्ये to introduce World Buddhist Bible, त्यासोबत दुसरी भूमिका त्यांनी मांडली होती we need to change the aims and objects of Bauddha Bhikshu Sangha, आणि तिसरी महत्त्वाची भूमिका मांडली होती to set World Buddhist Mission. याचा अर्थ बाबासाहेब आंबेडकरांना जागतिक पातळीवरल्या सर्व बौद्धांना आणि भारतातल्या बौद्धांना एका मंचावर बाबासाहेब आंबेडकरांना एकत्रित आणायचं होतं आणि त्या भूमिकेला न्याय देण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बुद्धगया महाबोधी महाविहार याचं नियोजन आणि संचालन हस्तांतरित करण्यात यावं, ही अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. आपण या दोन्ही भूमिकांना न्याय देण्यासाठी या स्वाक्षरी मोहिमेच्या माध्यमातून नितीश कुमार असतील, नरेंद्र मोदी असतील, RSS, Bhajpa, JDU या सगळ्या पक्षांना आपण आपल्या या स्वाक्षरी मोहिमेच्या माध्यमातून आपला विरोध नोंदवत आहोत आणि ही आपली जागतिक विरासत ही बौद्धांना सुपूर्द करण्यात यावी. या अभियानामध्ये आपल्याला फक्त स्वाक्षरी करायची आहे. मी या अभियानात स्वाक्षरी करून सहभागी होणार आहे. आपणही लाखोच्या संख्येनं सहभागी व्हा, हीच विनंती आहे. जय भीम, नमो बुद्धाय.